हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या VaishaliVikrant यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही कसे आहात? तर बघा, आज माझ्या विवानचा पहिला पेपर होता इंग्लिशचा आणि त्याने काय काय लिहिलं, काय नाही लिहिलं, तर चला आता त्याला विचारूया लिहिला की नाही लिहिला. विवान, विवान सांग विवान, तुझ्या आजचा एक्झाम कसा गेला?
आज मेरा एग्जाम है.
इंग्लिशचा पेपर कसा गेला?
मैंने A B C D E F G H I J K L M N Q R S T U V W X Y Z K.
अजून काय काय लिहिला?
U W W U watch, अरे umbrella, watch, jug, car, sun और kite.
एवढा लिहिला? पूर्णपैकी पूर्ण लिहिला?
अरे रुको, और भी पढ़ना है.
हां, बोल बोल बोल.
और A for apple, C for carrot, O B for banana, O for orange, I for ice cream.
एवढा लिहिला?
A B C D E F G H I J.
Missing number आला होता? मिसिंग नंबर आला होता?
No.
Match आला होता? मॅच करायचा?
येस.
बरं. आणि बघा, हा ब्लॉगची आता काही पण बनवत आहे.
ये देख.
काय बनवला? काय बनवला ब्लॉगच्या?
ज़ॉम्बी टर्टल.
जॉम्बी बनवला म्हणून सांगत आहे.
ये ज़ॉम्बी टर्टल.
हा बघा, इकडे वंशने पण बनवला. बघा, वंशने पण काय काय बनवलं. एरोप्लेन बनवला म्हणून सांगत आहे वंश.
और यहाँ पर कौन बैठा है बोली.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला यांच्या कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा.
यहाँ पर देखो.
असं तुम्हाला डेली ब्लॉग मिळत राहतील. चला तर मित्रांनो, मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.